Over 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 out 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 out. Shit यार, आज थोडक्यात हरलो. अरे अरे, तुम्ही आलात, ओळखलत का मला? अहो, मी ATHARV SADANAND JOSHI, इयत्ता सातवीत शिकतो हो. ती न्यू इंग्लिश स्कूल शाळा माहीत आहे का चिंचवड गावातली? तिथे मी शिकतो. अहो नमस्कार सर्वांना. मी तुम्हाला आज माझ्या जीवनातील एका महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल सांगणार आहे. नाही नाही, ती व्यक्ती नाहीच, पण मी तुम्हाला माझ्या जीवनातील एका महत्त्वाच्या वस्तूबद्दल सांगणार आहे आणि ती म्हणजे हा माझा mobile. हे बघा, माझा mobile माझ्यासाठी जादूचा दिवा. आता तुम्हा सर्वांना वाटेल की mobile तर सगळ्यांकडेच असतो, यात काय खास? पण माझा mobile खासच आहे, कारण तो फक्त गेम खेळण्यासाठी नाही. तर तुम्हाला माहीत आहे काय, आमच्या शाळेत एक सर आहेत, ते काहीतरी अवघड शिकवतात ना, तेव्हा मी घरी जाऊन लगेच या माझ्या मित्राला विचारतो. तेव्हा गुगल दादा लगेच सगळ्या गोष्टी सोप्या करून सांगतात. परवा मी विचारलं होतं बटाट्यात वीज निर्माण कशी झाली, तर या गुगल दादाने लगेच एवढा मोठा लेख समोर आणला. मला या जगातील सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील ना, तर हा mobile माझा पर्सनल गाईड. बरं, हे सगळं झालं, अभ्यासात पण मज्जा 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 तर याशिवाय शक्य नाहीच. तुम्हाला माहीत आहे काय, यामध्ये PUBG, Free Fire, Subway Surfer, Temple Run खेळायला किती मज्जा येते. मी अभ्यास करून करून बोर झालो ना की मग मी लगेच हे बटन दाबतो आणि जातो माझ्या दुसऱ्या दुनियेत. माझे सगळे मित्रमैत्रिणी तर आहेतच, जे माझ्या गल्लीत राहतात ते तर आहेतच, पण माझा एक चुलत भाऊ आहे, तो खूप लांब लातूरला राहतो. आम्ही त्याच्याबरोबर याच मोबाईलवरून व्हिडिओ कॉल करून बोलत असतो. तो हसताना दिसला ना की मला खूप आनंद होतो. बरं, हे सगळं झालं, पण सगळ्यात महत्त्वाचं सुरक्षिततेचं काय? माझे आई बाबा मला नेहमी सांगत असतात, शाळेत जाताना नाही पण बाहेर कुठे एकटा जात असतील तर mobile हा नेहमी सोबत ठेवायचा. काही अडचण असेल, काही सांगायचं असेल, रस्ता सापडला नाही तर यावरून कॉल करून दादाला, आई बाबांना सांगू शकतो. म्हणजेच हा माझा सुरक्षिततेचा पट्टा आहे. बरं, हे सगळं जरी बरोबर असलं तरी माझी आई एक गोष्ट मला नेहमी सांगते की जास्त वेळ mobile पाहून डोळे खराब करू नकोस, आणि ती खरं बोलते. मी जास्त वेळ mobile पाहिला ना की मग तो गरम होतो आणि माझ्या डोळ्यांना त्रास होतो. म्हणूनच त्यामुळेच मी ठरवलं आहे की mobile हा वेळेतच वापरायचा आणि फक्त आणि फक्त चांगल्या कामासाठीच वापरायचा. कारण की ज्या गोष्टीचे फायदे असतात तसेच तोटे सुद्धा असतात, पण शेवटी ते आपल्यावर अवलंबून असते की आपण कोणत्या गोष्टी घेतल्या पाहिजेत. तर हे आहे कारण की मला.
माझा mobile इतका का आवडतो ते? तर हा फक्त mobile नाहीये, तर माझा शाळा, खेळ, मित्र आणि आई बाबांपर्यंत पोहोचण्याचा रस्ता आहे. जीवाला वाटतंय बरं आता mobile पाहिल्यावर.